सगळीकडे भीतीचं वातावरण आहे. मार्केट क्रॅश झालंय. 5 महिन्यापासून मार्केट सतत पडतंय आणि या मार्केट पडल्यामुळे बरेच लोक घाबरले. आता घाबरल्यामुळे बरेच लोकांना प्रश्न पडलाय की आपण केलेले Investment विड्रॉ करायचे की कंटिन्यू करायचे. या गोष्टीमुळे कन्फ्युजन चाललंय सगळीकडे. आता कन्फ्युजन निर्माण होणारच जर तुम्ही योग्य ॲडवायझरच्या थ्रू जर Investment केली नसेल तर. मी VEERAL SHAH, NISM certified MutualFundAdvisor, तुमच्यासारख्या लोकांसाठी मी घेऊन आलोय SmartInvestment with Viral हे चॅनल. या चॅनलवर तुम्हाला पडलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं भेटणार आहे. आता बरेच लोक सेव्हिंग्स करतात, त्यांना असं वाटतं सेव्हिंग्स करून आपण श्रीमंत होऊ शकतो किंवा FD करून श्रीमंत होऊ शकतो. पण नाही, आपण श्रीमंत नाही होऊ शकत. FD मध्ये इन्व्हेस्ट केलेला पैसा तो वाढणार आहे, पण तो महागाईच्या पटीने वाढणार नाहीये. तुम्ही याचा विचार केलाय कधी? जर तुम्ही मेहनत करताय, कष्ट घेताय आणि कष्टाने तुम्ही पैसे सुद्धा कमवताय, पण ते जे कष्टाने पैसे कमवले तुम्ही, त्याचा जर तुमच्याकडे योग्य नियोजनच नसेल तर तुम्ही कसे श्रीमंत होणार आहे? कसे तुम्ही तुमचे फायनान्शियल गोल अचीव करणार आहे? तर ते गोल कसे अचीव करायचे त्यासाठी आपल्याला प्लॅटफॉर्म गरजेचा आहे. तर आपल्यासाठी म्युच्युअल फंड हा प्लॅटफॉर्म एकदम चांगला आहे आणि तोही जर तुमच्याकडे ॲडवायझर चांगला असेल तर. फक्त इंटरनेटवर बघून आपण Investment नाही करू शकत, कारण की इंटरनेटवर तुम्हाला माहिती तर भेटेल, पण मार्केटमध्ये फॉल झाल्यानंतर ती Investment कशी डायव्हर्सिफाय करायची, कशी त्याची जोखीम कमी करायची, यासारख्या गोष्टी सांगण्यासाठी तुम्हाला ॲडवायझरची खूप गरज आहे. तर मी तुमच्या सेवेसाठी तत्पर आहे. आता बऱ्याच लोकांना प्रश्न पडला असेल की ॲडवायझरची गरज काय आपल्याला. तर तुम्हाला मी एक खूप सिंपल उदाहरण देतो. जर आपण आजारी पडलो किंवा आपल्याला काही दुखतंय तर आपण इंटरनेटवर बघून बरे होतो का? नाही ना, आपण सरळ डॉक्टरकडे जातो. जेवढी आपण काळजी आपल्या हेल्थबद्दल घेतोय ना, तर आपण तेवढीच काळजी आपल्या आर्थिक भविष्याबद्दल सुद्धा घेतली पाहिजे आणि त्याच्यासाठी तुमच्याकडं प्रॉपर ॲडवायझर असणं खूप गरजेचं आहे. कारण की ॲडवायझर हा तुमचा फक्त मार्गदर्शक नसतो, तो तुमचा आर्थिक सल्लागार असतो. कारण की त्याच ॲडवायझरला तुम्ही तुमचे जे फ्युचरचे गोल्स असतील, किती वेल्थ क्रिएट करायची हे जर तुम्ही प्रॉपर सांगितलं तर तो ॲडवायझर त्या हिशोबाने तुमच्यासाठी फायनान्शियल गोल्स क्रिएट करतो.
मी तुमचा ॲडवायझर बनवून मी तुम्हाला सांगणार की Investment या पडलेल्या मार्केटमध्ये कशी करायची, कुठे करायची आणि किती करायची. तसेच तुमचे जे पण आर्थिक ध्येय असतील ते पूर्ण करण्यासाठी तुम्हाला ज्या ज्या पण गोष्टी लागणार आहे त्या गोष्टींची माहिती माझ्याकडून भेटणार आहे. आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला इन्व्हेस्टमेंटबद्दल काही माहिती हवी असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबर टाकतोय, मला मेसेज करा, मी तुमच्या सेवेत तत्पर राहील.